विरोधकांनी छातीवर हात ठेवून फडणवीस आक्रमक वक संशोधन विधेयकावर पहिली प्रतिक्रिया लोकसभेत अखेर आज वक संशोधन विधेयक सादर करण्यात आलेलं आहे संसदीय कार्यमंत्री किरेन री यांनी आज लोकसभेत वक संशोधन विधेयक सादर केलं वक्फ सुधारणा विधेयकावरून विरोधक आक्रमक झालेले आहेत तर दुसरीकडे सत्ताधारी या विधेयकाच्या समर्थनार्थ मैदानात उतरल्याचं पाहायला मिळत आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता या वक्फ संशोधन विधेयकावर प्रतिक्रिया देताना विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केलाय वक्फ बिल पूर्णपणे पास होईल असा विश्वास आहे सेक्युलर शब्दाचा प्रत्यय बिलातून पाहायला मिळतो आहे महिला मुस्लिम महिलांना वक बोर्डात स्थान मिळणार आहे आणि हे विधेयक कुठल्याही समाजाच्या विरोधात नाही धार्मिक आस्थांच्या विरोधातही हे विधेयक नाही मागच्या बिलामध्ये ज्या चुका होत्या त्यामुळे जमिनी लाटल्या जात होत्या आता त्याची ज्याची त्याची सद्विवेक जागृत होते आहे आणि ते विधेयकांचं स्वागत करतील असं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे त्यामुळे दरम्यान यापुढे बोलताना त्यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केलेला आहे विरोधक या, या संदर्भातील एकही पुरावा संसदीय हो, समितीपुढे आणू शकलेले नाही जे जेव्हा काही उरत नाही त्यावेळी अशा गोष्टी मांडल्या जातात विरोधकांनी छातीवर हात ठेवून विचार केला तर लक्षात येईल की विरोधी पक्ष मताचे लाचारी असल्यामुळे विरोध करत आहे आणि मताच्या लांबून चालनासाठी हे बिलाला विरोध करत आहेत असं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे मला अतिशय आनंद आहे की वक्फ सुधारणा बो जे बिल आहे ते आता लोकसभेमध्ये मांडण्यात आलेलं आहे त्याची चर्चा चाललेली आहे आणि मला विश्वास आहे की हे बिल निश्चितपणे पास होईल खरं म्हणजे भारतीय संविधानाच्या प्रियंबलमध्ये जो सेक्युलर शब्द वापरला गेलेला आहे त्याचं प्रत्यंतर आपल्याला या बिलामध्ये पाहायला मिळतं ओरिजिनल बिल जे तयार झालं होतं या ओरिजिनल कायद्यामध्ये अमर्याद अधिकार होते आणि चुकीच्या पद्धतीनं जर त्या ठिकाणी निर्णय घेतला तर त्या निर्णयाला न्यायालयात देखील जाण्याची मुभा नव्हती आता या नवीन बिलाने ती मुभा दिलेली आहे चुका सुधारण्याची संधी दिलेली आहे आणि विशेषतः वक्फ बोर्डामध्ये महिलांना प्रतिनिधित्व मिळालेलं आहे तीन तलाकनंतर पुन्हा एकदा मुस्लिम महिलांना प्रतिनिधित्व आता वक्फ बोर्डात मिळत आहे ही एक मला असं वाटतं की अतिशय प्रोग्रेसिव्ह पुरोगामी अशा पद्धतीचं हे पाऊल उचललेलं आहे कुठल्याही समाजाच्या विरोधात हे नाही कुठल्याही प्रकारे कुठल्याही समाजाच्या धार्मिक आस्थांच्या विरोधात हे नाही तर पूर्वी झालेल्या ज्या चुका आहेत की ज्या चुकांमुळे काही लोक त्याचा फायदा घेत होते आणि मोठ्या प्रमाणात जमिनी लाटत होते त्यांच्यावर मात्र याच्यामुळे टाच येणार आहे आणि म्हणून या बिलाचं मी स्वागतच या ठिकाणी करतो मला विश्वास आहे की ज्यांची ज्यांची सत्सद विवेक बुद्धी जागृत आहे ते सगळे या बिलाचं समर्थन करते बोर्डाची त्या जमिनीवरती कुठेतरी ती सगळी जमीन उद्योगपतीच्या घशात घालायची यासाठी या बिलामध्ये सुधारणा करायच्या असं कुठेतरी विरोधकांचं म्हणणं विरोधक या संदर्भातला एकही पुरावा किंवा मुद्दा हा जॉईंट सिलेक्टिव्ह सिलेक्ट कमिटी पुढे आणू शकले नाही किंबहुना जॉईंट सिलेक्ट कमिटीमध्ये ते निरुत्तर झाले पंचवीस राज्यांनी ज्या सुधारणा दिल्या होत्या त्या सगळ्या विचार करून या सुधारणा करण्यात आलेल्या जेव्हा काही उरत नाही कुठलंही आर्ग्युमेंट उरत नाही त्यावेळी अशा प्रकारच्या गोष्टी मांडल्या जातात मला असं वाटतं की विरोधकांनी आपल्या छातीवर हात ठेवून जर निर्णय केला तर या बिलाच्या बाजूनेच ते निर्णय करतील पण त्यांना केवळ चालन करायचं आहे केवळ मतांची लाचारी आहे त्यामुळे पाय चाटायची आहेत आणि म्हणून या बिलाचा ते विरोध करतात ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी मुंबई